नमस्कार बालमित्रांनो, आज आपण बघणार आहोत रंगांची नावे. चला तर मग सुरू करूया. हा आहे हिरवा रंग. हिरवा म्हणजेच ग्रीन कलर. हा आहे निळा रंग. निळा म्हणजेच ब्लू कलर. हा आहे लाल रंग. लाल म्हणजेच रेड कलर. हा आहे पांढरा रंग. पांढरा म्हणजेच व्हाईट कलर. हा आहे काळा रंग. काळा म्हणजेच ब्लॅक कलर. हा आहे राखाडी रंग. राखाडी म्हणजेच ग्रे कलर. हा आहे पिवळा रंग. पिवळा म्हणजेच येलो कलर. हा आहे गुलाबी रंग. गुलाबी म्हणजेच पिंक कलर. हा आहे जांभळा रंग. जांभळा म्हणजेच पर्पल कलर. हा आहे नारंगी रंग. नारंगी म्हणजेच ऑरेंज कलर. हा आहे तपकिरी रंग. तपकिरी म्हणजेच ब्राऊन कलर. हा आहे तांबडा रंग. तांबडा म्हणजेच कॉपर कलर. चला परत एकदा रंगांच्या नावाची उजळणी करूया. हा आहे लाल म्हणजेच रेड कलर. निळा म्हणजेच ब्लू कलर. हिरवा म्हणजेच ग्रीन कलर. गुलाबी म्हणजेच पिंक कलर. पिवळा म्हणजेच येलो कलर. तपकिरी म्हणजेच ब्राऊन कलर. नारंगी म्हणजेच ऑरेंज कलर. जांभळा म्हणजेच पर्पल कलर. तांबडा म्हणजेच कॉपर कलर. राखाडी म्हणजेच ग्रे कलर. काळा म्हणजेच ब्लॅक कलर. तर बालमित्रांनो, तुम्ही या रंगांचा चांगला अभ्यास करा. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.